मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. बऱ्याच दिवसापासून आपल्या खूप साऱ्या ताईंच्या कमेंट होत्या की ताई V H N D day याच्यावर व्हिडिओ करा. तर ताईंनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला V H N D day आपल्याला कसा भरायचा आहे हे व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. परंतु तत्पूर्वी जो काल व्हिडिओ केलेला होता फोटो स्किप करून जे आपल्याला नवीन अपडेट आलेला होता बावीस पॉईंट सहा, तर थोडं अगदी एका मिनिटात त्याचं सांगते की ताईंनो, त्या व्हिडिओमध्ये माझं एक सांगायचं राहिलं की आपल्याला ते स्किपचं ऑप्शन आलेलं आहे की आपण सुरुवातीला फोटोच्या ऑप्शनमध्ये जाऊन आपण स्किप करणार आणि स्किप केल्यानंतर मग आपल्याला डेली ट्रॅकरमधील नाश्ता आणि उपस्थिती भरता यावं म्हणून आपल्यासाठी ते ऑप्शन आलेलं आहे. परंतु आपलं जोपर्यंत आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये मुलं असतील तेव्हा तुम्ही केव्हाही त्याचा फोटो नंतर परत त्या फोटोच्या ऑप्शनवर जाऊन फोटो घेऊ शकता, फोटो कॅप्चर करू शकता. हे माझं कालच्या व्हिडिओमध्ये सांगायचं राहिलं. आणि ते ऑप्शन आपल्याला की आपण ते फोटो काढल्याशिवाय आपल्याला नाश्ता आणि उपस्थिती भरता येत नव्हती म्हणून स्किपचं ऑप्शन आलेला आहे, एवढं लक्षात ठेवा. परंतु फोटो तुम्ही नंतर कधीही घेऊ शकता. तर आजच्या व्हिडिओकडे आपण वळूया. तर बघा, आपल्याला अगदी नेहमीप्रमाणे जर तुम्ही पाहिलं तर आपण जे तुमचं आणखीचं ऑप्शन आहे इथं जाऊन आपण कार्यक्रमाच्या मॉड्यूलमध्ये V H N D day भरतो. तर आपण आणखीवर क्लिक केलेला आहे. त्याच्यानंतर ह्या पद्धतीनं आपल्यासमोर पेज ओपन होतं. या पद्धतीनं पेज ओपन झालं का मग आपण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कार्यक्रम हे जे मॉड्यूल आहे तर याच्यावर आपण ह्या ॲरोला आपण क्लिक करतो. ह्या ॲरोला क्लिक केल्यानंतर मग मग आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होतं. ह्या पद्धतीनं पेज ओपन झाल्यानंतर मग आपल्याला V H N D ह्या मॉड्यूलवर आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर ह्या पद्धतीनं आपल्यासमोर पेज ओपन होतं. तुम्ही बघू शकता इथं दिलेलं आहे you have not added any V H N D details for this month, म्हणजे आपल्याला ह्या महिन्याची जी माहिती आहे तर आपल्याला add V H N D details याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ह्या पद्धतीनं पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला add V H N D details याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं. बघा, याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. मग ह्या पद्धतीचं पेज ओपन झाल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला इथं दिनांक दिलेले बघा, ॲक्च्युअल डेट, तर आपल्याला हे चिन्ह दिसत आहे याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, हे निळ्या रंगाचं जे चिन्ह आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं. बघा, याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर तारीख येईल. मग तेरा तारखेला V H N D day झालेला आहे तर तेरा तारखेवर क्लिक करायचं. त्याच्यानंतर ओकेला क्लिक करायचं. ओकेला क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता तेरा एक दोन हजार पंचवीस म्हणजे तुमची आधी तुम्हाला तारीख टाकून घ्यायची. व्हिडिओ थोडा मोठा होईल परंतु सगळा संपूर्ण बघून घ्या, आपल्यासाठी तो खूप महत्त्वाचा आहे.
त्याच्यानंतर मग आपल्याला आता इथं खाली जर तुम्ही पाहिले तर पार्टिसिपेट म्हणजे ज्यांनी सहभाग घेतलेला आहे या याच्यामध्ये, तर त्याच्यासाठी आपल्याला बघा तुम्ही आपलं जो आपला मासिक अहवाल असतो तर मासिक अहवालामधलं आपलं जे लसीकरणाचं पेज आहे तर ते सगळं पेज आता V H N D डेमध्ये आलेलं आहे. म्हणजे तिथं आपण भरतो तर आपल्याला आता ऑनलाईन देखील भरायचं आहे. मग ह्या याच्यासाठी कोण कोण उपस्थित होतं, अंगणवाडी सेविका होती का बघा इथं A W H A W C आहे म्हणजे अंगणवाडी सेविका, ए डब्ल्यू एच म्हणजे अंगणवाडी मदतनीस, एन एम, त्याच्यानंतर I C D S supervisor म्हणजे आपल्या परीक्षिका मॅडम, त्याच्यानंतर सी डी एफ ओ साहेब, त्याच्यानंतर आशा, M P W, D P O आणि इतर. याच्यातले तुमचे कोण कोण आहेत तर त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायची. आता मी एकेकावर क्लिक करणार. बघा अंगणवाडी सेविका म्हणजे मी स्वतः हजर होती, त्याच्यानंतर मदतनीस पण होती, त्याच्यानंतर एन एम होती, फक्त आपल्याला क्लिक करत जायचंय. त्याच्यानंतर आशा होती, एम पी डब्ल्यू होते, त्याच्यानंतर इतके म्हणजे इतके व्यक्ती आपल्या लसीकरण सत्राला उपस्थित जे आपण आहोत तर ते आपल्याला टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर खाली यायचं आहे की मग आपल्या आता एक एक जे लाभार्थी आहेत आपले ते बघायचे आहेत. मग गरोदर माता, स्तनदा माता, मुले, त्याच्यानंतर किशोरवयीन मुली, त्याच्यानंतर लसीकरणासाठी घेऊन आलेल्या लसीकरण बालकांच्या माता, त्याच्यानंतर पालक, असे एवढे कॉलम आहेत. तर मग आपल्याला आता एक एक याच्यामध्ये जे उपस्थित आहे तर ते सगळ्यांचं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता बघा गरोदर माता दोन उपस एक माता उपस्थित होती ते एक माता टाकलेली आहे. स्तनदा माता दोन होत्या म्हणजे त्या ॲरोला क्लिक करत करत आपल्याला टाकून घ्यायचंय. त्याच्यानंतर तीन बालकं होती, किशोरवयीन मुली दोन सोबत आलेल्या होत्या आणि त्याच्यानंतर ज्या बालकांचं लसीकरण झालं अशा तीन माता इथं लसीकरणाला आलेल्या होत्या आणि त्याच्यानंतर एक पालक त्यांच्यासोबत आलेले होते. अशा पद्धतीने आपल्याला आकडेवारी ही टाकून घ्यायची आहे. आणि आकडेवारी टाकून झाल्यानंतर मग आपल्याला जे तुम्हाला बटन दिसत आहे पुढील तर त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा पुढील क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होतं आणि त्याच्यानंतर मग आपल्याला V H N D activities बघा तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने बघा व्हॅक्सिनेशनचा आकडा आहे. मग आता आपल्याला तो भरून घ्यायचा आहे. बघा आता इकडं आलेला आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त ह्या ॲरोला क्लिक करत जायचं आहे. बघा आता तुमच्यासमोर ह्या पद्धतीनं पेज पुढील म्हटल्यानंतर पेज आल्यानंतर मग आता जे ज्यांनी सहभाग घेतला ते पार्टिसिपेट इथं येऊन गेलेले आहेत. आता V H N D activities म्हणजे आता आपल्याला एक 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 ॲक्टिव्हिटीज बघत जायचे आहेत. मग वॅक्सिनेशन आता लसीकरण झालं तर ह्या ॲरोला आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा ह्या ॲरोला क्लिक केल्यानंतर मग आता तुमच्यासमोर पेज ओपन होतं. मग आता तिथं गरोदर माता आहेत, स्तनदा आहेत, मुले आहेत आणि किशोरवयीन मुली, म्हणजे कोणाला लसीकरण झालं तर बघा आता गरोदर माता एक होती तर तिला लसीकरण झालेलं आहे तर तिथं मी एक आकडा हा टाकून घेणार. तर बघा एक अगदी याच पद्धतीने स्तनदा माता ना कुठल्याही प्रकारचं लसीकरण झालं नाही, त्याच्यामुळे शून्य लसीकरण झालेलं नाही, परंतु मुलांना मात्र झालेलं आहे. तीन बालकांना तर तीन टाकेल, किशोरवयीन मुलींना देखील नाही. तर अशा पद्धतीने हा कॉलम भरून झालेला आहे. त्याच्यानंतर त्या दिवशी हे बघा सप्लिमेंट, म्हणजे त्याच्यानंतर अजून सप्लिमेंटला आपल्याला क्लिक करायचं आहे. सप्लिमेंटला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर या पद्धतीचं पेज ओपन होईल. आता गरोदर मातेला किंवा मुलांना I F एच्या टॅबलेट बघा, I F A tablet दिल्या गेल्या का, व्हिटॅमिन अ दिलं गेलं का, अल्बेंडाझोल दिलं गेलं का, त्याच्यानंतर कॅल्शियम दिलं गेलं का, तर अशा पद्धतीने जे दिलं गेलं असेल तर ते आकडे देखील इथं आपल्याला टाकायचे आहेत. तर इथं देखील मी आता क्लिक करते. आता इथं I F A tablet एकाच मातेला दिले गेले, त्याच्यानंतर व्हिटॅमिन अ एका लाभार्थ्याला दिला गेला, अल्बेंडाझोलमध्ये शून्य आकडा आहे, दिला गेलेला नाही, त्याच्यानंतर कॅल्शियम देखील एका मातेला दिला गेला. अशा पद्धतीने आपल्याला स्क्रोलिंग करत जायचं आहे. त्याच्यानंतर टेस्टिंग चेक, त्याच्यावर देखील आपल्याला पुढच्या याला क्लिक करायचं आहे. बघा एस बी टेस्टिंग, तर बघा एस बी टेस्टिंग झाली का, आपल्याला आता इथं सगळे आकडे दिलेले आहेत. एस बी टेस्टिंग झाली का, ब्लड शुगर टेस्ट झालं का, ए एन सी नोंदली गेली का, असेल तर आकडा टाकायचा, नाही तर मग आपल्याला तिथे कुठल्याही प्रकारचा आकडा टाकायचा नाही, फक्त शून्य शून्य टायपिंग करायचं. नाही बी टाकलं तरी ते ऑटोमॅटिक ते आकडे येणार आहेत, त्याची गरज नाही. नंतर ह्या ॲरोला क्लिक केल्यानंतर खालच्या ॲरोला यायचं, ग्रोथ मॉनिटरिंग बघा. तर बघा ह्या ॲरोला आपल्याला क्लिक करायचं आहे. तुम्ही त्या दिवशी गरोदर माता, मुले किंवा किशोरवयीन मुलीचं वजन घेतलं का, घेतलं जर असेल तर तिथे नक्की आकडा टाका. आणि लसीकरणाच्या दिवशीच आपण गरोदर मातेचं वजन घेतो, त्याच्यामुळे गरोदर मातेचा आकडा हा शक्यतो तिथे येणार. एखाद्या वेळेस तुमचा जर एखादा लाभार्थी राहिलं असेल तर ते देखील त्या दिवशी येऊ शकतं, असेल तर नक्कीच टाका. किशोरींचं घेतलं का, असेल तर टाका, अन्यथा टाकायची गरज नाही. बघून घ्या, एक एक कॉलम बघून घ्या. गरोदर मातांचे वजन आणि उंची आपण त्या दिवशी घेतो, त्याच्यामुळे जर घेतलं असेल तर टाका. आणि तुम्ही जर त्याच्या आधी घेतलं असेल तर काही करायची गरज नाही. मुलांचं जर तुम्ही मुलं मुलींचं जर घेतलं असेल तर ते टाकू शकता. आणि त्याच्यानंतर हे पुढचं ऑप्शन एक काउन्सिलिंग सर्व्हिसेस, आता याच्यावर देखील आपण क्लिक करणार आहोत. काउन्सिलिंग सर्व्हिसेस याच्यावर आपण क्लिक क्लिक करणार आहोत. तर full immunisation, vitamin A supplementation आणि फूड, त्याच्यानंतर फूड फोर्टिफिकेशन असे तीन कॉलम आहेत. आता याच्यात जर आपलं काही झालं असेल तर क्लिक करायचं नाही, अन्यथा आपल्याला क्लिक करायची गरज नाही. आणि त्याच्यानंतर शेवटचं ऑप्शन आहे टी एच आर डिस्ट्रीब्युशन, म्हणजे तुम्ही त्या दिवशी एखाद्या लाभार्थ्याला कोणाला तरी टी एच आर म्हणजे आपले जे घटक आहेत सामान्यतः तीन वर्षे बालके, गरोदर, स्तनदा, तर त्यापैकी कोणाला टी एच आर दिला का, जर दिला असेल तर तुम्ही इथं बघा इथे कॉलम पण आहे, तिथं त्याच्यावर क्लिक केलं तुम्हाला फक्त ह्या ॲरोना क्लिक करत जायचं आहे. या ॲरोना क्लिक करत गेले की तुम्हाला एक एक याच्यामध्ये जर दिला असेल तर बरं, अन्यथा गरज नाही. परंतु आपण टी एच आर हा एक तर पाच तारखेच्या दरम्यानच वाटप करत असतो, एक तर तीन तारखेच्या दरम्यान, त्याच्यामुळे तर टी एच आर देखील येणार नाही. एवढं सगळं झाल्यानंतर मग शेवटचं ऑप्शन येतं तुमचं पुढे जा, आणि पुढे जावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला लसीकरण सत्राचं जे एक एक ऑप्शन आहेत.
तर आपल्याला शून्याचा आकडा आपल्याला ब्लँक कुठलंच सोडता येणार नाही, तर आपल्याला त्याच्यासाठी शून्याचा आकडा हा टाकून घ्यावा लागेल. त्याच्याशिवाय तुमचा फॉर्म हा सबमिट होणार नाही, लक्षात ठेवा. बघा मी देखील आणि तुम्ही पूर्ण भरल्याशिवाय मात्र आपल्याला आता हे जे तीन ऑप्शन आहेत तर हे देखील आपल्याला याच्यावर क्लिक करावंच लागेल. ते क्लिक केल्याशिवाय तुमचा फॉर्म भरला जाणार नाही. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हे जे आहे व्हिटॅमिन ए सप्लिमेंटेशन आणि फुल इम्युनायझेशन आणि हे जे तीन जे गोष्टी आहेत फुल फोर्टिफायझेशन, तर ह्या आपल्या मासिक अहवालात देखील येतात. त्या मी बघते व्यवस्थित, आपल्याला त्याला देखील क्लिक करावं लागणार, म्हणजे कुठलाही कॉलम आपल्याला कोरा सोडावा लागणार नाही. हा जो दिसत आहे लसीकरण सत्राचा तो तो सगळा आपल्याला भरावा लागणार आहे आणि सगळा भरल्यानंतरच मग आपला फॉर्म हा सबमिट होणार आहे. त्याच्यामुळे टिकमार ही आपल्याला करायचीच आहे. मग जिथं भरलं नसेल तिथं शून्याचा आकडा हा टाकायचा आहे, इथे देखील आपल्याला टिक करायची आहे आणि हे केल्याशिवाय मात्र आपला फॉर्म हा सबमिट होणार नाही. आणि त्याच्यानंतर पुढे जावर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा तुम्ही बघू शकता पुढे जावर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. तर तयार करण्यापूर्वी कृपया माहिती व्यवस्थित तपासा. म्हणजे तुमचं तेरा एक दोन हजार पंचवीस रोजी जे लसीकरण सत्र झालं त्याच्यामध्ये तुमचे फील्डमध्ये पाच म्हणजे अंगणवाडी सेविका, त्याच्यानंतर मदतनीस, आशा, जे आपले लाभार्थी घटक आहे म्हणजे कर्मचारी आहेत तर त्यांचं इकडे पाचचा आकडा बरोबर आहे का, त्याच्यानंतर लसीकरण चार झाले का, त्याच्यानंतर टेस्टिंग तुमची नव्हती का, त्याच्यानंतर काउन्सिलिंग सर्व्हिसेस तीन आहेत का, टोटल बेनिफिशरीज म्हणजे हे बारा आलेले आहेत, त्याच्यानंतर सप्लिमेंट म्हणजे तीन होते का, त्याच्यानंतर ग्रोथ म्हणजे एक ज वजन झालं का आणि टी एच आर तुमचा वाटप झालं नाही का. म्हणजे हे जे आपण टाकत आहोत हे सगळं बरोबर आहे का. जर बरोबर असेल तर आपण सबमिटवर क्लिक करायचं आणि जर बरोबर नसेल तर रद्दवर क्लिक तुम्ही करू शकता आणि परत बाहेर येऊ शकता. बघा आता तुमच्यासमोर मी रद्दवर क्लिक करते, आता बरोबर भरलेला आहे परंतु तुम्हाला दाखवण्यासाठी बघा रद्दवर क्लिक केलं तर आपण डायरेक्ट मागे आलो आणि मागे आल्यानंतर आपण चेक करू शकतो आणि चेक केल्यानंतर अशा पद्धतीने सगळे कॉलम हे आपण पुन्हा बघून भरू शकतो. परंतु मला असं वाटतं की माझं भरलेलं अगदी बरोबर आहे, तर मग मी आता डायरेक्ट पुढे जावर क्लिक करते. पुढे जावर क्लिक केल्यानंतर मग मी फॉर्म हा सबमिट करते. बघा आता सबमिटच्या ऑप्शनवर मी क्लिक करणार आहे. बघा पोस्ट करा, सादर करण्यापूर्वी कृपया व्यवस्थित तपासा, तर तपासून घ्यायचं आहे. आता मी समाविष्ट करा याच्यावर क्लिक करणार आहे. समाविष्ट याच्यावर क्लिक केल्यानंतर रेकॉर्ड ॲडेड सक्सेसफुली अशा पद्धतीने आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये V H N D day हा भरायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की व्ही एच एन डी डेचं तुम्ही परत जर क्लिक केलं तर तुम्हाला अशा पद्धतीचं पेज ओपन झालेलं दिसेल आणि त्याच्यानंतर तुम्ही एक एकला क्लिक केलं तर तुमची ही आकडेवारी ह्या पद्धतीने आता दिसणार आहे. बघा तुम्ही अशा पद्धतीने याच्यावर क्लिक केलं तुम्हाला लगेच आकडे हे दिसणार आहे. जे जे तुम्ही भरलेलं आहे ते आकडे तुम्ही परत त्याच्यावर जर क्लिक केलं तर तुम्ही अशा पद्धतीने एक एक ॲरोला क्लिक करत बघा हा जो वरचा ॲरो दिसतो तर ह्या ॲरोला क्लिक करत तुम्हाला जायचंय. ॲरोला क्लिक केला की तुम्हाला सगळे आकडे हे दिसणार आहेत. बघा, मी प्रत्येक ठिकाणी क्लिक केलेला आहे आणि अशा पद्धतीने बघितलेले. त्याच्यामुळे मात्र भरण्याआधी पूर्ण चेक केल्याशिवाय फॉर्म हा सबमिट करायचा नाही आणि सबमिट करता येणार नाही. परंतु तुम्ही ज्या दिवशी भरत आहात तर त्या दिवशी बघा तुम्हाला खाली परत ऑप्शन आहे. आता समजा मी आज भरलेला आहे आणि आज भरल्यानंतर जर मी बदलावर क्लिक केलं, याच्या पुढचंही सांगून देते. बघा, बदलावर क्लिक केलं तर मी आज हा बदल करू शकते. बघा कुठं कुठं मला बदल करायचा आहे तर तो बदल मी नक्कीच करू शकते. त्याच्यामुळे जर तुम्हाला वाटलं की आम्हाला बदल करायचा आहे, परत चूक झाली, मग तुम्ही ज्या दिवशी भरलं त्या दिवशीच हा बदल करू शकता. नाही तर मग तुम्हाला वाटलं की आमचं अगदी बरोबर आहे तर तुम्ही डायरेक्ट बॅक येऊ शकता आणि बॅक येऊन डायरेक्ट बाहेर जाऊ शकता. अशा पद्धतीने म्हणजे तुम्ही ज्या दिवशी भरतात त्या दिवशी तुम्हाला हा फॉर्म पूर्ण बदल करता येणार आहे. त्याच्यामुळे ते एक काळजीपूर्वक समजा तुमचं भरलं गेलं आणि त्याच्यानंतर परत तुम्हाला फॉर्म व्ही एच एन डीमध्ये जाऊन अशा पद्धतीने चेक करून घ्यायचा आहे. आणि चेक केल्यानंतर जर तुम्हाला त्रुटी वाटली की नाही माझे तर एवढे लाभार्थी होते किंवा माझ्याकडनं तर हे राहून गेलं, घाईगर्दीत झालं, लगेच चेक करायचा आणि चेक केल्यानंतर बदलावर जायचं आणि बदलावर गेल्यानंतर पुढचे फॉर्म आपोआप ओपन होतात आणि अशा पद्धतीने आपल्याला सगळं परत बदल करून घ्यायचं होतं. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून खूप साऱ्या ताईंची मागणी होती की ताई व्ही एच एन डी डेची वर कसं भरायचं याच्यावर व्हिडिओ करा, तर तो मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून केला. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि तुमच्या अजून कुठल्याही व्हिडिओशी कमेंट असतील तर नक्कीच सांगा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.